अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे डी बी सी लाईव्ह न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे.
Welcome to S G M Education Group, creating future ready professionals. Modern campus, peaceful learning environment, strong industries connection that open doors to internship with top M N Cs, excellent placement opportunities, courses in engineering, pharmacy, nursing, Ayurveda, education and paramedical science. Admission open for K G to P G. Apply now.
महाराष्ट्राचे मंत्रिमंडळ म्हणजे लुटारूंचं टोळकं, राजू शेट्टी यांचं प्रतिपादन. गोरंबे येथे शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांचा मेळावा. शक्तीपीठ महामार्गाच्या प्रकल्प आखणीस व भूसंपादनास वीस हजार कोटी रुपयांची मान्यता दिली असल्याची घोषणा आज झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत राज्य सरकारने केली. संपूर्ण राज्यामध्ये बारा जिल्ह्यातून या महामार्गास शेतकरी विरोध करत आहे. धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांची मोजणी करणाऱ्या अधिकाऱ्यांना रानातून पळवून लावलं आहे. महाराष्ट्राचे मंत्रिमंडळ म्हणजे महाराष्ट्राचे मालक नव्हे. सध्या महाराष्ट्रातील मंत्रिमंडळ हे ठगे व पेंढारीच एक लुटारूंचं टोळकं झालं असल्याची टीका स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे संस्थापक राजू शेट्टी यांनी केली. ते गोरंबे तालुका कागल येथील आयोजित शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात बोलत होते.
Welcome to S G M Education Group, creating future ready professionals. Modern campus, peaceful learning environment, strong industries connection that open doors to internship with top M N Cs, excellent placement opportunities, courses in engineering, pharmacy, nursing, Ayurveda, education and paramedical science. Admission open for K G to P G. Apply now.
Raju Shetty पुढे म्हणाले, शेतकऱ्यांच्या मोजणीस विरोध होऊ लागल्याने राज्य सरकारने ड्रोनच्या माध्यमातून मोजणी करण्याचा प्रयत्न करत आहे. मात्र शिवार लुटणाऱ्या पाखरांना गोफणीच्या माध्यमातून कसं टिपायचं हे शेतकऱ्याला चांगल्या पद्धतीनं कळतं. त्याच पद्धतीनं शक्तीपीठ महामार्गाची ड्रोनने मोजणी केल्यास संबंधितांना त्याच गोफणीने टिपले जाईल, असा इशाराही यावेळी राजू शेट्टी यांनी दिला. राज्यातील अनेक योजनांच्या निधीला कपात लावण्यात आली आहे. हजारो कोटींची कामे पूर्ण झालेली असूनही गेल्या वर्षभरातून ठेकेदार बिलासाठी मोर्चा काढत आहेत. विविध शालेय शिष्यवृत्त्या, वेगवेगळ्या योजनांची अनुदाने रखडली आहेत. राज्यावर कर्जाचा डोंगर वाढला आहे. तरीसुद्धा राज्य सरकार शक्तीपीठ सारख्या अघोरी प्रकल्पांना मंजुरी देऊन शहाऐंशी हजार कोटी रुपये खर्च करून शक्तीपीठ महामार्गाचा अट्टाहास घातलेला आहे. राज्यातील कोणत्याही व्यक्तीने, शेतकऱ्याने किंवा भाविकांनी शक्तीपीठ महामार्गाची मागणी केली नाही. सध्या रत्नागिरी नागपूर हा समांतर महामार्ग अस्तित्वात असून त्या महामार्गावर तुरळक वाहतूक असल्याने तो तोट्यात चालला आहे.
दैनंदिन सध्या अस्तित्वात असलेल्या महामार्गावर किमान चाळीस लाख रुपये टोलची वसुली होणं अपेक्षित असताना सध्या फक्त अकरा लाख रुपयांची टोल वसुली होत आहे. जर शक्तिपीठ महामार्ग झाला तर पुन्हा वाहतूक विभागल्याने प्रकल्पाचा खर्च वसूल होण्यासाठी किमान शंभर कोटी टोल वसुलीचे भूत राज्यातील जनतेच्या मानगुटीवर बसणार आहे. याप्रसंगी संघटनेच्या कागल तालुक्यातील पदाधिकारी यांच्या निवडी करण्यात आल्या. नूतन पदाधिकाऱ्यांचा सत्कार राजू शेट्टी यांच्या हस्ते करण्यात आला. कार्यक्रमास नामदेव भराडे, पांडुरंग चौले, तानाजी मगदूम, तानाजी चौले, रितेश कोगनोळे, शिवाजी कासोटे, उत्तम भामरे, पंडित पाटील, महादेव कामते, विक्रम पाटील, संदीप चौगुले व शेतकरी कार्यकर्ते आदी उपस्थित होते. प्रास्ताविक शिवाजी पाटील यांनी केलं तर स्वागत पांडुरंग अडसूळ व आभार नामदेव भराडे यांनी मानले. धन्यवाद. मी Shubhangi Patil, D B C live न्यूजकरिता पाहत रहा D B C live news.